नमस्कार, आज हलवा मासा तवा फ्राय ब्लॅक पापलेट तवा फ्राय रेसिपी आहे. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे हलवा मासा घेतलेले आहे. स्वच्छ धुवून कापून असे 10 ते 12 पीस हे मधले कापून घेतलेले आहेत. त्याला लिंबू लावून घेते. दोन रेसिपी आहेत. एक व्हिडिओ मोठा होत असल्या कारणामुळे मी ग्रेव्हीचा आणि तवा फ्रायचा दोन्ही रेसिपी वेगवेगळ्या करणार आहे. आता त्यामध्ये मॅरिनेट करून घेऊया. मीठ लावून घेऊया. लिंबू लावलं अर्धा, आता हळद अर्धा चमचा, 2 चमचे लाल मसाला, घरगुती मसाला. तुम्ही जर तुमच्याकडे मसाला तिखट असेल तर कमी वापरू शकता, कारण मी जो बनवलेला मसाला आहे तो कमी तिखट आहे, त्यामुळे मी 2 चमचे घातला. हे छोटे पीस ग्रेव्हीसाठी घेतलेले आहेत. ह्याचीही रेसिपी मी टाकलेली आहे, दोन्ही रेसिपी टाकल्या. आता सर्वप्रथम हिरवं वाटण बनवून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या, आलं, कढीपत्ता, लसूण 10 ते 12 पाकळ्या, ओला नारळ आणि कोथिंबीर हे वाटून घेऊया. बघा, आता हे लावून घेऊया. ह्याला मॅरिनेट 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि मसाला घेतलेला आहे, लावून घेतलेला आहे, टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित असं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. बघा, 10 ते 15 मिनटं मॅरिनेट केल्यानंतर त्यात हिरवं वाटण घातलेलं आहे. तवा ठेवलेला आहे पॅन, त्यावर थोडंसं असं तेल घालून घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये दोन्ही साईडनं फिरवून फ्राय करून घ्यायचे. मी फक्त 6 पीस त्यातले फ्राय करणार आहे आणि उरलेले पीस मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा खायचं असेल तेव्हा गरम गरम पुन्हा गरम फ्राय करता येतात. अशा प्रकारे मी 5-6 पीस फ्राय करून घेते. बघा, थोडंसंच तेल घातलेलं आहे. हा ग्रिलवाला तवा आहे, पॅन आहे, त्यामुळे तेल खाली राहतं आणि ह्यामध्ये व्यवस्थित फ्राय होतात फिश. बघा, मस्त असं तवा फ्राय रेसिपी आहे, छान अशी. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, विसरू नका. आणि माझ्या रेसिपी बघत जा, नवनवीन रेसिपी आहेत माझ्या, त्या नक्की बघा. आणि आज मी दोन्ही व्हिडिओ टाकलेले आहेत, ग्रेव्हीचाही आणि फ्रायचाही, तवा फ्रायचा, तर दोन्ही व्हिडिओ नक्की बघा, कारण व्हिडिओ मोठा होत असल्या कारणामुळे मी 2 व्हिडिओ वेगवेगळे टाकलेले आहेत. जे हलवा फिशचे जे छोटे पीस होते त्याचं ग्रेव्ही केलेली आहे आणि मधले मोठे पीसचा तवा फ्राय केलेला आहे. तर मग दोन्ही कामं होतात, ग्रेव्हीही मिळते आणि फ्रायही मिळते, अशी दोन्ही कामं होतात एकाच पीसमध्ये. बघा, मस्त असे. आता हे थोड्या वेळ एक 5 मिनटं असे एक बाजू शिजली की फ्राय झाली की ती पलटून घ्यायची आहे. बघा, आता मी हे चिमट्याच्या सहाय्याने असे पलटून घेते. तुम्ही फोर्क किंवा चमचा घेतला तरी चालेल. फक्त जपून पलटायचे असतात, नाही ते तुटायची चान्सेस असतात. बघा मस्त असे. आता ही दुसरी बाजूही पलटून झाले. अगदी मीडियम आचेवर असे फ्राय करून घ्यायचे. मस्त असे तवा फ्राय रेसिपी आहे. किती छान असे फ्राय होत आहेत. आता हे फ्राय झालेले आहेत. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. छान असे कुरकुरीत असे स्टार्टरसाठी खूप छान अशी रेसिपी आहे. स्टार्टरसाठी हो किंवा जेवणावरही छान अशी रेसिपी आहे. ग्रेव्ही आणि सोबत राईस आणि फ्राय पीस, चपाती आणि सलाड अशी कॉम्बिनेशनने सर्व करू शकता. बघा मस्त असं तवा फ्राय, हलवा तवा फ्राय रेसिपी आपली रेडी आहे. अशीच तुम्हीही बनवा. धन्यवाद.